मेट्रो स्टेशनवर शाळकरी मुलांची जमलेली गर्दी, चेहऱ्यावर आनंद आणि कुतूहल. समोरून मेट्रो येताच मुलांचे खुललेले चेहरे, सायन्स पार्कमधील तारांगणात जमिनीवर राहून अवकाशात मारलेला फेरफटका, लढाऊ विमानांची प्रतिकृती, मनोरंजन, वैज्ञानिक उपकरणे पाहून हरकलेली मुले असा अद्भुत अनुभव नुकताच वस्ती भागातील मुलांनी घेतला आहे. वंचित विकासतर्फे अभिरुची वर्ग फुलवा प्रकल्पातील वस्ती भागात राहणाऱ्या मुलांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी मेट्रो सफर व पिंपरी चिंचवड सायन्स पार्क येथे अभ्यास सहलीचे आयोजन केलं होतं. नगरकर युथ फाउंडेशनचे Prasad Nagarkar, Rotary Club of Pune South, Rotary Club of Pune Sunrise यांचे सहकार्य लाभले. तिन्ही संस्थांच्या वतीने मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. जनता वसाहत, दांडेकर पूल, अप्पर सुप्पर इंदिरानगर, सिंहगड रोड आदी 15 वस्त्यांमधील अभिरुची वर्गातील मुलांनी तर लालबत्ती विभागातील फुलावाच्या मुलांनी या सफरीचा आनंद लुटला. यावेळी 200 मुले व 50हून अधिक पालक, ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. मेट्रोचे शुभम दळवी यांनी मेट्रोविषयी मुलांना सविस्तर माहिती सांगितली. मेट्रोच्या अन्य पदाधिकारी आणि कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. प्रथमच मेट्रोमध्ये बसणाऱ्या या मुलांना मेट्रोची माहिती, चढते उतरते सरकते जिने, चेक इन इत्यादी शिस्तबद्ध प्रणाली अनुभवता आली. सायन्स पार्कमधील विज्ञान खेळणी, 3D show आणि तारांगणाचा अद्भुत अनुभव घेतला. कोणत्याही दडपणाखाली नसलेली मुक्तपणे बागडणारी मुले आपसुकच यासारख्या उपक्रमातून शिस्त, नियोजन अशा विविध गोष्टी शिकतात. त्यातून त्यांच्या व्यक्तिमत्व विकासात भर पडते. फुलवा प्रकल्पाच्या सुप्रिया धोंगडे, अभिरुची वर्गाच्या प्रकल्प प्रमुख स्नेहल मासालिया यांसह अभिरुची वर्गाच्या सर्व ताईंनी सहल यशस्वी करण्यास परिश्रम घेतले, तर सहलीचे नियोजन तेजस्विनी थिटे यांनी केले.
Thank you अभिरुची वर्गाने आम्हाला एवढं सगळं मेट्रोचा सफर दिला आणि सायन्स पार्कची भेट आणि माझा एक्सपिरियन्स खूप छान होता, त्याबद्दल thank you अभिरुची वर्ग.
माझं नाव आर्यन जगताप, मी वंचित विकास संस्थेकडून आलेलो आहे. मी आज पहिल्यांदा मेट्रोमध्ये सफर करणार आहे. मला खूप भारी वाटते आणि आता ट्रेनमधनं खाली उतरताना पण चांगलं वाटलं मला, मजा पण खूप आली आणि स्टार्टिंगला भीती वाटली पण नंतर मजा खूप आली.
इथं येऊन खूप मज्जा आली. ती फास्ट चालत होती आणि वरतून चालत होती, खूप मज्जा आली तिथे. पहिला अनुभव होता, मज्जा आली. खाऊ दिला आम्हाला, एक बिस्किट दिलं आणि वंचित विकास संस्थेने सगळं म्हणजे असं मज्जा दिली आम्हाला, मुलांना खाऊ वगैरे दिला.
मी Ravindra Prabhune, Rotary Club of Pune साऊथचा अध्यक्ष. आज माझ्याबरोबर हे माझे कलिग्स पण जमलेले आहेत आणि वंचित विकास या संस्थेतील मुलांसाठी आम्ही मेट्रो सहलीचा एक सफरीचा आजचा कार्यक्रम प्रायोजित केलेला आहे. रोटरी क्लब याप्रमाणेच मुलांचं शिक्षण, मुलांचं आरोग्य आणि मुलांचा विकास या दृष्टीने अनेक प्रकारची कामं करत असते आणि या कामामध्ये भारताचे चांगले नागरिक घडावेत या दृष्टीने इव्हन आम्ही अंगणवाडीपासून ते शेवटपर्यंत मुलांच्या शिक्षणाला परदेशामध्ये स्कॉलरशिप मिळेपर्यंत आणि त्यांनी देशाचे आणि आंतरदेशीयसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपला ठसा उमटावा अशा प्रकारे रोटरीचे प्रोजेक्ट्स असतात. त्याच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या वंचित जवळजवळ 250 वंचित विकास संस्थेबरोबर आलेल्या 250-300 मुलांना मेट्रोची सफर घडवणार आहोत आणि त्यांना त्याच्यापुढे मेट्रो ही आधुनिक जगातली एक गोष्ट आहे जी त्यांना व्यवस्थितपणे माहिती व्हावी ज्या जगात ते प्रवेश करणार आहेत. त्याच्यापुढे ते सायन्स पार्कची पण सफर करणार आहेत, ज्या सायन्स पार्कमधनं आधुनिक जगामध्ये पुढचं सायन्स काय, आज भारत देश आपला शास्त्र आणि टेक्नॉलॉजीमध्ये खूप पुढे गेलेला आहे. तर हे नेशन बिल्डर्स म्हणून ही मुलं त्याच्यामध्ये सहभागी होतील आणि रोटरी आणि सगळ्या आपल्या भारत देशाचं नाव उज्ज्वल करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यामुळेच रोटरीचे हे प्रयत्न कायम चालू असतात.